रामकृष्ण हरी सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीचा दिवस मी कसा साजरा केला ते मी तुम्हाला दाखवत आहे. आषाढी एकादशीची एक छोटूशी विठ्ठू माऊलीची मी पूजा केलेली आहे, ती मी तुम्हाला पूजा दाखवत आहे. आषाढी एकादशीचा दिवस हा कसा साजरा करावा, आपल्या चॅनलवर मी 2 ते 3 व्हिडिओ टाकले होते आणि खूप छान प्रतिसादसुद्धा मिळाला मला त्याचा. तर आज ही माझी विठ्ठू माऊलीची विठ्ठल रखुमाईची मी पूजा केलेली आहे आणि ही विठ्ठल रखुमाईची पूजाच मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. कारण आता बरेच असे आहे व्हिडिओ आहेत माझे की त्याला खूप छान प्रतिसाद मिळतो, म्हणून मला खूप आनंद आणि खुश आणि आतून मला खूप प्रसन्नता वाटते. तर आज आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळपासून तर रात्री 11:30 वाजेपर्यंत मी सेवाच केल्या. आजचा पूर्ण दिवस मी श्रीहरी विष्णू म्हणजे विठ्ठू माऊलीच्या चरणी मी माझा पूर्ण दिवस इतका छान मी साजरा केलेला आहे. त्याच्यातला फक्त 10 ते 12 मिनिटाचा तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करत आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि सर्वप्रथम न विसरता रामकृष्ण हरी कमेंट करायला विसरू नका. 1 सेकंद नाहीतर अर्धा मिनिट लागतो आपल्याला रामकृष्ण हरी लिहायला, तर ते लिहायसाठी विसरू नका. सर्वप्रथम मी काय केले ते दाखवते. कारण एकादशी जी ही आहे तर ही एकादशीपासून म्हणजे देवशयनी एकादशी आहे आणि या एकादशीपासून तर कार्तिकी एकादशीपर्यंत हा 4 महिन्याचा कालावधी जो आहे तर याला चातुर्मास आपण म्हणतो आणि या चातुर्मासामध्ये असे बरेच व्रत वगैरे केले जातात आणि हा 4 महिन्याचा जो काळ आहे तर याच्यामध्ये जेवढ्या सेवा होतील तेवढ्या सेवा करायच्या असतात. तर आजपासून मी काय काय संकल्प केला ते सुद्धा सांगते. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम मी सकाळी लवकर उठलेले आहे आणि लाईट तुम्हाला हे बघा लाईट दिसतो तुम्हाला चालू, कारण सकाळी सकाळी आमच्या पॅसेजमध्ये पूर्ण अंधार असतो, कारण सूर्योदयसुद्धा झालेला नाही. तर सर्वप्रथम दर एकादशीला मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी हळदीचं लेपन असतं माझं आणि रांगोळी तर दररोज असते. तर मी इथं छोटूशी विठ्ठलाचाच म्हणजे विठ्ठलाचा जे टिक्का आहे त्याची रांगोळी काढली, हळदीचं लेपन केलं. हळदीच्या लेपनामध्ये मी थोडं चंदन टाकलं, गोमित्र टाकलं, गंगाजल टाकलं आणि अशी छान छोटूशी रांगोळी करून सर्वप्रथम मी माझ्या म्हणजे जो उंबरठा आहे, जी चौकट आहे, तर मेन मुख्य दरवाजाची म्हणजे चौकटीवर हळदीचं लेपन करून मी पूजा केलेली आहे. आणि एक दिवा जो आहे तर एक दीपदान आपल्या मुख्य दरवाजाच्या पाशी श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये प्रवेश करावा, त्यांच्या स्वागताची एक तयारी म्हणून एक छोटूसा एक दिवा इथं बाहेर ठेवत आहे. आणि सर्वप्रथम माझ्या वास्तूची जी ही पूजा आहे, तर कुठलीही घरामध्ये शुभ कार्य असेल तर आपल्या वास्तूची पूजा, आपल्या दरवाजाला तोरण लावणं, हळदीचं लेपन करणं, लेपन नाही करू शकला तर एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडी हळदी टाकायची आणि हळदीचं पाणी दररोज सायंकाळी किंवा सकाळी आपल्या दरवाजामध्ये समोर शिंपडायचं. त्यांनी सगळी नकारात्मकता आपल्या घरामध्ये नष्ट होते, नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर अशा प्रकारे मी माझ्या वास्तूची उंबरठ्याची पूजा केलेली आहे. आणि ही पूजा झाली का नाही, सर्वप्रथम माझी उंबरठ्याची पूजा झाल्यावर रांगोळी काढून झाल्यानंतर मी तुळशीची पूजा करत असते. सर्वप्रथम तुळशीची पूजा करून झाल्यानंतरच मग मी माझी देवपूजा करत असते. तर इथं माझा हा जो पॅसेज आहे, तर ही खिडकी आहे. तर इथं या पॅसेजमध्ये मी काय केलं, तुळशी वृंदावन इथं ठेवायला जागाच नाही आहे, म्हणून मी इथं असं स्टँड लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर माझी जी तुळशी माता आहे तर त्याच्यावर ठेवलेली आहे. तर इथं चातुर्मासमध्ये कसं सर्वप्रथम म्हणजे गायमातेची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं आणि ते रोजच्या रोज शक्य नाही झालं तर 33 गाईचे पावलं काढायचे आणि त्याची पूजा करायची असते. ते व्रत खूप खूप प्रभावशाली आहे आणि ते जे व्रत आहे तर शुभ आणि शीघ्र फळ देणारा व्रत आहे. तर इथं गाईची पावलं काढलेली आहेत, दुरून दिसत नाही तुम्हाला, पण इथं रांगोळी काढलेली आहे छोटूशी. आणि आषाढी एकादशीचा हा जो दिवस आहे तर या प्रत्येक एकादशीला म्हणजे 12 महिन्यामध्ये 24 एकादशी येतात, तर तुळशी मातेची पूजा करणं खूप खूप महत्त्व आणि शुभ दायी असतं. तर इथं तुळशी मातेला मी एक हार अर्पण केलेला आहे, कारण एकादशी असल्यामुळे आणि रविवारचा दिवस असल्यामुळे आपल्याला तुळशी मातेला कधीही जल अर्पण करायचं नसतं रविवारी आणि एकादशीच्या दिवशी, कारण रविवारचा हा दिवस आहे. तर तुळशी माता श्री हरी विष्णूसाठी हे निर्जला उपवास असतो आणि एकादशीचा हा दिवस आहे तर ह्या दिवशीसुद्धा तुळशी मातेचं व्रत श्री हरी विष्णूसाठी निर्जला व्रत असतं, म्हणून आपण जल अर्पण करू शकत नाही. म्हणून मी इथं एक माता राणीला वस्त्र अर्पण केलेलं आहे, हार घातलेला आहे आणि धूप दीप आणि हळदी कुंकू लावून मी पूजा केलेली आहे. आणि आजच्या एकादशीच्या दिवशी तांदूळ वर्ज्य असल्यामुळे मी तांदळाचा वापर केलेला नाही आहे, म्हणून हळदी कुंकू चंदन अशा साधे नॉर्मल साधी सोपी पूजा केलेली आहे आणि तुपाचा दिवा प्रज्वलित केलेला आहे. आणि तुळशी मातेचा आशीर्वाद घेऊन मग श्रीहरी विष्णूच्या म्हणजे दररोजची जी आपली पूजा आहे, दैनंदिन जी पूजा आहे नित्यसेवा, जी नित्यपूजा आहे ती आवरून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी विठोबा रखुमाईचा षोडशोपचार पंचामृताने आणि मंगल स्नान केलेलं आहे.
तर अशा प्रकारे मी इथं गाईचे पावलं काढलेले आहेत, माता राणीचे पावलं काढलेले आहेत आणि तुळशी मातेची पूजा केलेली आहे. कारण आज तुळशी मातेच्या पूजेला खूप महत्त्व असतं. कुठलीही एकादशी आली तरी त्याला खूप महत्त्व असतं. आता तुळशी मातेची पूजा झालेली आहे, माझी दररोजची पूजा झालेली आहे. माझ्याकडे विठोबा रखुमाईची इथं ही मूर्ती आहे आणि ही मूर्ती मी पंढरपुरावरून आणलेली आहे. सर्वप्रथम मी इथे एक चौरंग ठेवलेला आहे आणि त्याच्यावर एक छोटा पाट ठेवलेला आहे आणि मंगलस्नान इथं जेवढं हे आपण अभिषेक करत असतो आणि जेवढं देवाचं नाम घेतो, जेवढं देवाचं नाव घेतो तेवढं या मूर्तीमध्ये दिव्यता येत असते. म्हणजे या मूर्तीमध्ये एकदम प्रकाश आणि दिव्यता आणि प्रसन्नता वाटते, तेज येते मूर्तीमध्ये आणि देवामधलं जागृतपण जे आहे ते जागृतपणा मूर्तीमध्ये येत असतो. तर इथं मंगलस्नान याला भरपूर वेळ लागला माझा, कमीत कमी 20 मिनटं फक्त स्नान करा, म्हणजे विठोबा रखुमाईला स्नान घालायला लागले. गंगाजल, स्वच्छ पाणी, पंचामृत. मग बाळकृष्णाची मूर्ती होती, बाळकृष्णाच्या मूर्तीला पण मी पंचामृताने स्नान घातलेलं आहे, गंगाजलाने स्नान घातलेलं आहे. आणि बाळकृष्णाचा अभिषेक करताना सुद्धा माझे मंत्र चालू होते, मंत्र बोललेला आवाज बंद केलेला आहे मी. आणि विठोबा रखुमाईला मंगलस्नान करताना सुद्धा माझे मंत्र चालू होते. कारण कोणत्याही प्रकारचा देवाला आपण अभिषेक करत असेल तर अभिषेक करताना मनापासून जेवढं तुम्ही देवाचं नाव मुखामध्ये घ्याल तेवढं त्या मूर्तीमध्ये जागृतपणा येत असतो, त्या मूर्तीमध्ये एक दिव्यता येत असते. आणि अशा प्रकारे माझं मंगलस्नान झालेलं आहे आणि देवाला आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी नवीन वस्त्र आणलेले आहेत. तसे प्रत्येक 1 ते 2 एकादशी झाल्या की मी वस्त्र विठोबा रखुमाईसाठी, बाळकृष्णासाठी, माता लक्ष्मीसाठी मी वस्त्र आणते. तर यावेळेस मी श्रीहरी विष्णूला पिवळा रंग प्रिय असल्यामुळे विठ्ठलाला मी पिवळ्या रंगाचे वस्त्र आणले, माता राणीला लाल रंगाचे वस्त्र आणले आणि बाळकृष्णाला मी केसरी आणि हिरवा रंगाचा वस्त्र आणलेले आहेत. बाळकृष्णाचा फेटा वेगळा आणलेला आहे आणि विठोबाला मी पिंक कलरचा फेटा आणलेला आहे. तर अशा प्रकारे मी वस्त्र घातलेले आहेत. आता मोत्यांच्या माळी होत्या घरामध्ये, त्याच मोत्यांच्या माळी मी त्यांना घातलेल्या आहे. आणि आता विष्णूला प्रिय कोणतीही पूजा असेल, श्रीहरी विष्णूची साधी सोपी पूजा असली तरी विष्णूची पूजा तुळशीशिवाय अपूर्ण आहे. तर इथं 1008 तुळशी मी आदल्या दिवशीच आणून ठेवल्या होती आणि त्या निवडल्या. मोठी एक परात माझी भरलेली आहे आणि विष्णूचा जपनाम करत करत इथं 1008 तुळशी श्रीहरी विष्णूच्या चरणी मी अर्पण केलेले आहे. तर इथं माझा कमीत कमी माझा 1 तास गेला पूर्ण या पूजेला. तर 1008 तुळशी म्हणत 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 म्हणजे विष्णूचे नाव घेत घेत ही श्रीहरी विष्णूच्या चरणी मी तुळशी अर्पण केलेली आहे. तुळशी अर्पण करत करत मी विष्णूचा जप करून तुळशी अर्पण केली आणि त्याच्यानंतर मी श्री विष्णूचं म्हणजे विष्णू सहस्रनामाचं एक वेळेस मी पठण केलेलं आहे. विष्णू सहस्रनामाचं पठण करून झाल्यानंतर ओम नमो नारायणा हा एक माळ जप केला. त्याच्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा एक माळ जप केला आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचा पण म्हणजे विष्णू गायत्री मंत्र म्हणलेला आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणलेला आहे. त्यानंतर त्यांचं औक्षण केलेलं आहे. मग अशा प्रकारे मी धूपदीप ओवाळणी केलेली आहे आणि ह्या सेवा केल्या. त्याच्यानंतर विष्णू सहस्रनामाचं हे झाल्यानंतर मी आता गुरुपौर्णिमा येते जवळ आणि दशमी, एकादशी आणि द्वादशी, तर या 3 दिवसामध्ये गजानन महाराजांचं जे विजय ग्रंथाचं 21 अध्यायाचं पारायण आहे, पारायण जे आहे ग्रंथ आहे तो 21 अध्यायाचा आहे. तर तो 21 अध्यायाचा ग्रंथ मी काल दशमीलाच चालू केला होता. तर 7 अध्याय दशमीला, एकादशीच्या दिवशी 7 अध्याय एकादशीला आणि द्वादशीला 7 अध्याय असे 3 अध्याय मी घेते. तर ते 7 अध्याय वाचण्यासाठी सुरुवातीला 2.25 तास जातात, दुसऱ्या दिवशी 2.5 तास जातात आणि तिसऱ्या दिवशी 3 तास जातात. तर या दिवशी आता ही माझी पूजा झाल्यानंतर मग माझं ते मी पारायणसुद्धा केलेलं आहे. तर अशा प्रकारे तुळशी म्हणजे श्री हरी विष्णूला ही तुळशी अर्पण केली, मग हार अर्पण केला, दीप दीप ओवाळून घेतली आणि जप बाकी होता करण्याचा तर पहिले सांगून टाकलं, मी जप केलेला आहे आणि जप झाल्यानंतर मग बाकीच्या सेवा दिवसभर नामस्मरण केलं. तर हा पूर्ण दिवस माझा पूजेमध्ये गेलेला आहे. म्हणून एक छोटीशी सेवा म्हणून एक व्हिडिओ काढला आणि तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बाकीच्या सेवा करताना तुमच्यासोबत शेअर केल्या नाही, कारण विजय ग्रंथाचं पारायण करताना मी का व्हिडिओ भरलेला नाही, कारण पूर्णपणे एकाग्रता कोणत्याही प्रकारचं पारायण करताना जेव्हा आपण कोणती सेवा करतो तेव्हा एकाग्रता खूप महत्त्वाची असते. आपलं मन लागलं पाहिजे त्याच्यामध्ये, आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे विचार यायला नाही पाहिजे, तेव्हा ती सेवा सफल होते आणि देवाला रुजू होते आणि देवापर्यंत ती सेवा पोहोचते. तर अशा प्रकारे आषाढी एकादशी मी साधी आणि सोप्या पद्धतीनं ही आषाढी एकादशीची ही सेवा मी केलेली आहे आणि श्री हरी विष्णूच्या चरणी मी ही सेवा अर्पण केलेली आहे. तर तुम्ही आषाढी एकादशी कशी साजरी केली आणि आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही कोणत्या कोणत्या सेवा केलेल्या आहेत आणि चातुर्मासामध्ये मी काही व्हिडिओ टाकले होते सेवाचे, काही उपाय सांगितले होते, त्यापैकी तुम्ही कोणता करणार आहात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर चातुर्मासामध्ये मी कोणत्या सेवाचा संकल्प केलेला आहे ते सुद्धा सांगते. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी जेव्हा स्नान झालं तेव्हा मी चातुर्मासाची जेव्हा सुरुवात आपली आषाढी एकादशीपासून होते तर मी संकल्प केलेला आहे. तर दररोज श्री विष्णू म्हणजे विष्णू सहस्त्रनामाचा एक वेळेस मी कुठेही घराच्या बाहेर असो, प्रवासामध्ये असो, घरी असो, असा संकल्पच केला मी की मी विष्णू सहस्त्रनामाचं एक वेळेस नित्यनियमानं पठण करेल.
दुसरी गोष्ट, राधे कृष्ण राधे कृष्ण एक माळ जप करेल. तिसरा संकल्प हा केलेला आहे की दररोज गाईची पूजा नाही झाली तरी पण गाईच्या पावलांची दररोज मी पूजा करेल. असे 3 संकल्प केलेले आहेत. आणि चौथा संकल्प हा केला मी, माझ्याच्यानी होईल तेवढं गरिबाला दान करण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करील. फुल न फुलाची पाकळी माझ्याकडून जेवढं होईल तेवढं कुणाच्या तरी मुखामध्ये माझ्या हातून अन्न जाईल, ही एक सेवा मी हा असे 4 संकल्प केलेले आहेत. आणि पाचवा संकल्प हा आहे की माझ्याच्याने जेवढं होईल तेवढं दिवसभर मी नामस्मरण करेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा.